पुरतं मीठ. ही आहे चिलाची भाजी. आम्ही तर चिगळाची भाजी म्हणतो किंवा चिल्ली, कोणी चिल्ली म्हणतं. तर ही अशी छोट्या छोट्या पानाची आणि हिला स्वच्छ धुवून पाणी नितळायला ठेवलेलं, कारण हे प्रत्येक कांड्यागणित असे छोटे छोटे मुळे आहेत आणि तेच मातीत राहतात. आणि याचं एक जरी फांदी किंवा एक जरी ही थोडंसं पडलं तर लगेच पाण्याच्या ठिकाणी चिकटतं. आणि यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असतं आणि हे शरीरासाठी खूप फायद्याचं असतं. आणि मी कुठून आणली हे पण तुम्हाला व्हिडिओ दाखवून, कारण मी त्या दिवशी शेतामध्ये लिंब काढायला गेलते तेव्हा. आता कसं पावसाळ्याचे दिवस आहेत, तर कुठं पण पाण्याच्या किंवा जास्त पावसाच्या ठिकाणी लगेच येते. आपण हिला धुवून तर घेतलेलीच आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी नितळलं नाही तर यात काय होतं माहिती का, पाण्याचा कंटेंट जास्त असतो, प्रमाण जास्त असतं, त्यामुळं काय होतं पाणी जास्त सुटतं आणि गिचगिची होते. तर हिला आपण कट करून घेऊ, नाही तर असा ना एक जागीच गोळा होतो आणि असं म्हणजे प्रत्येक चटणी किंवा मीठ ह्याला म्हणजे एका जागीच हे झाल्यानंतर असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी असं सगळं चौबाजूने पसरत नाही, त्यामुळे असं थोडं थोडं कट करून घ्यायची. इथं हरभऱ्याची डाळ भिजू घातलेली, थोडा वेळ चांगली भिजेपर्यंत. तर इथं कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं मी तेल घातलेलं आहे. तळून झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घालणार आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. तर मी लग्नाच्या आधी कधी भाजी खाल्ली नव्हती आणि केली नव्हती. तर इथं आल्यानंतर जेव्हा यांना आवडायची, बाजारातून आणायचे, तेव्हा मग मी बनवायची शिकले. आणि म्हणजे मी ऐकले की जेव्हा उन्हाळा दिवस असतो किंवा नवजात लहान मुलं जन्मलेले असतात त्यांना उन्हाळ्यात खूप त्रास होतो, तेव्हा ही भाजी, ह्या भाजीचं महत्त्व आहे. आणि खायला ह्याची चव आंबूस अशी लागते आणि फार टेस्टी आणि शरीरासाठी खूप. तर कांदा असा लालसर भाजून झालेला आहे. तर भाजून झालेला आहे. तर आपण ही चिरलेली भाजी त्यामध्ये टाकणार आहे.
आणि जास्त काही याला लागत नाही, वेळ लागत नाही आणि बाजारात पण अवेलेबल असते, फक्त आपल्याला करायचं माहीत किंवा खाल्लेली नसते. आणि गावाकड शक्यतो ही भाजी बनवली जाते, म्हणजे पावसाळ्यात तरी बनवली जाते. आणि ज्या वयस्कर चविष्ट असतात. तर आता ही आपली भाजी परतून झालेली, त्यामध्ये घालणार हे आपण हरभऱ्याची डाळ भिजली. घालणार आपण लाल तिखट, नंतर चवीपुरतं मीठ, आणि थोड्या वेळ झाकून ठेवायची. तर आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही साधी सिंपल झटपट होणारी पटकन होणारी गावाकडच्या पद्धतीने केलेली चिलीची भाजी किंवा चिगळाची भाजी कशी वाटली ते नक्की कमेंटवर करून सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.